नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे अरणगावला खचलेला नदीवरील पुलाची प्रशासनाने केली दुरुस्ती. वाहतूक सुरळीत, ग्रामस्थांनी मानले प्रशासनाचे आभार. नगर. चालू वर्षीच्या पावसाळ्यात परतीच्या पावसाने झालेल्या अतिवृष्टीमुळे अरणगाव मेहराबाद येथील मेंढका नदीत चौथ्यांदा पूर आला होता. त्यामुळे येथील पिंपळडोह तलावाजवळील सीडीवर्क पुलावर आणि पुलाच्या बाजूच्या रॅम्पवर कॉन्क्रिटीकरण नसल्याने सदर पूल दुसऱ्यांदा खचला. परिणामतः येथील हराळमळाचा रहदारीचा संपर्क तुटून दैनंदिन जनजीवन विस्कळीत झाले होते. ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास येताच ग्रामपंचायतच्या माध्यमातून सदर पुलावर 30 सप्टेंबरला भर टाकून पुलाची फेरदुरुस्ती करण्यात आली व रहदारी पूर्ववत सुरू झाली. या कामी ग्राप विद्यमान सरपंच, आजी माजी उपसरपंच, कार्यकुशल तलाठी भाऊसाहेब, कार्यक्षम ग्रामसेवक, वार्ड मेंबर आणि इतर सभासद यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याबद्दल हराळमळ्यातील रहिवाशांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. मात्र यापुढील काळात सदर पुलावर एक जादा पाईपलाईन टाकून पुलावर दोन्ही साईडला कॉन्क्रिटीकरण करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा वारंवार अशी परिस्थिती येऊ शकते. तेव्हा प्रशासन याबाबत लक्ष देऊन सदर ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करतील अशी अपेक्षा संबंधित नागरिकांकडून व्यक्त होत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.